तर मित्रांनो, बिग बॉसने कन्फर्मेशन दिल्यानुसार हा सीझन फक्त 70 दिवसांचा म्हणजे 10 आठवड्यांचा आहे आणि आता तर 9वा आठवडा चालू आहे आणि अजून सुद्धा घरात एकूण 8 सदस्य उरलेत. आता बिग बॉसला पुढल्या आठवड्यात जर ग्रँड फिनाले आहे तर टॉप 5 ठरवण्यासाठी पटापट एलिमिनेशन करावं लागेल, म्हणून या आठवड्यात ना नॉमिनेशन टास्क पार नाही पडलं तर थेट 8ही सदस्य नॉमिनेट झाले. परंतु एक टार्गेट टास्क झाला, त्यामध्ये सदस्यांनी आपण कसे घरात राहण्यासाठी पात्र आहोत आणि दुसरा सदस्य कसं घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे हे प्रेक्षकांना पटवून द्यायचं होतं. आणि यामध्ये बिग बॉसने 2 टीम पाडल्या, टीम ए आणि टीम बी. तर याच टास्क बाबतचा प्रेक्षकांचं मत जाणून घेण्यासाठी आम्ही एक सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये आम्ही असं विचारलं की टीम बी मधून कोण या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे. चला तर मग बघूया प्रेक्षकांनी कोणाला किती वोट दिलेत आणि कोण या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी पात्र आहे. तर सर्वेनुसार सगळ्यात कमी वोट मिळालेला सदस्य आहे धनंजय दादा. 8% लोकांचं असं मत आहे की त्यांनी घराबाहेर जावं, पण उर्वरित प्रेक्षकांना त्यांचा गेम आवडतोय, त्यांनी जो इंडिव्हिज्युअल खेळण्याचा डिसिजन घेतलाय त्यासाठी प्रेक्षक सहमत आहेत आणि त्यांना पुढे बघायला प्रेक्षकांना आवडेल. आता धनंजय दादा नंतर कमी वोट मिळालेला सदस्य कोण आहे ते बघूया. तर अंकिताला सुद्धा फक्त 8% लोकांनीच वोट दिलाय, म्हणजे उर्वरित प्रेक्षकांना तिचा गेम आवडतोय आणि खरंच ती सुरुवातीपासून जरा चांगला गेम खेळत आले. तिचा घरात सुद्धा आणि टास्क मध्ये सुद्धा कॉन्ट्रीब्युशन चांगलं आहे, म्हणून ती प्रेक्षकांच्या मते पुढे जाण्यासाठी पात्र आहे. आता अंकिता नंतर जास्त वोट मिळालेला आणि प्रेक्षकांना तो या आठवड्यात घराबाहेर जावा असं वाटणारा सदस्य कोण आहे? तर पॅडी दादा. 12% लोकांचं असं मत आहे की पॅडी दादांनी या आठवड्यात घराबाहेर जावं, कारण त्यांचं हे असावं की ते थोडे थोडे आता गेम त्यांचा स्टॉप झालाय. आधी ते खेळत होते पण आता ते कुठेतरी बॅकआउट घेताना दिसत आहेत. त्यासाठी 12% लोकांचा वोट असा असू शकतो की त्यांनी या आठवड्यात घराबाहेर जावं, पण उर्वरित प्रेक्षकांना त्यांचा गेम आवडतंय आणि त्याने पुढे जावं असं प्रेक्षकांचं मत आहे. आता शेवटी या तिघांपेक्षा सगळ्यात जास्त वोट असलेला आणि प्रेक्षकांच्या मते त्याने या आठवड्यात घराबाहेर जावं असा सदस्य कोण आहे? तर जान्हवी. तर 72% लोकांचं असं मत आहे की जान्हवीने या आठवड्यात घराबाहेर जावं. प्रेक्षकांच्या मते जान्हवीला अनेक चान्स मिळालेले तिचा गेम सुधारवण्यासाठी, पण तसा तिच्या गेम मध्ये काही सुधार आला नाही, म्हणून या तिघांमध्ये ती घराबाहेर जावं असं प्रेक्षकांना वाटतं. तर खरंच या आठवड्यात जान्हवीनी घराबाहेर जायला हवं का किंवा या व्यतिरिक्त कोणी घराबाहेर जायला हवं असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.